नमस्कार, Agri smita kitchen तुमचं स्वागत आहे. आज आपण एक अशी रेसिपी पाहणार आहोत जी करताना खूप किचकट वाटते, पण एकदम व्यवस्थित अशा ट्रिकमध्ये व्यवस्थित प्रमाणात जर केली ना ती अगदी टम्म मऊ आणि नखावर उलटणारी अशी होते. ती म्हणजे पुरणपोळी. होळी आलेली आहे तर होळीच्या सणाला पुरणपोळीचा प्रसाद तर हवंच. आणि पुरणपोळी व्हायला कशी हवी, एकदम खुसखुशीत आणि भरलेली अगदी पुरणाने, आणि ती पण सॉफ्ट. तर पाहूया कशी रेसिपी करायची आहे. तर आता इथे मी गॅस लावून घेतलेला आहे. इथे अर्धा किलो मी चणा डाळ घेतली होती, ती मी 2 ते 3 तास भिजत टाकलेली आहे. तुमच्याकडे जर वेळ नसेल, तुम्ही टाकायला विसरला असाल तर तुम्ही लगेचसुद्धा असेच धुवून पण 2 पाण्यामध्ये व्यवस्थित चणा डाळ धुवून आपण गॅसवरती ठेवायची आहे आणि गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे, फास्ट करायची नाही. पण भिजत टाकल्यामुळे गॅसची बचत होते, गॅस कमी लागतो. आता ही मी व्यवस्थित भिजत टाकल्यामुळे पहा अशी छानपैकी लगेचच अगदीच 15-20 मिनिटामध्ये चणा डाळ छान अशी शिजलेली आहे. तरी पण वरती त्याचा फेस थोडा थोडा येतोय, तो फेस काढून घ्यायचा आहे जो चणा डाळ शिजत असताना उकळत असताना लागतो. आणि ही पहा कशा प्रकारे चणा डाळ शिजलेली आहे. ही अशा प्रकारे चणा डाळ आपली शिजलेली हवी. तर ही चणा डाळ झालेली आहे शिजून, पण आता त्याच्यातलं आपल्याला पाणी काढायचं आहे. मग ते कसं काढायचं, तर गॅस बंद करून घ्यायचं आहे. आपलं गॅस बंद झालं की एक अशी चाळण घ्यायची जी आत्ता बाजारामध्ये तुम्हाला पुरणपोळीच्या म्हणजे पुरणपोळी करण्यासाठी पुरण करण्यासाठी खास करून जाळी मिळते, चाळण मिळते, ती असेल तर खूपच छान. नाहीतर आपण पीठ वगैरे चाळवतो त्याच्याने सुद्धा चालेल, किंवा स्टीलचे हल्ली मिळतात त्याच्याने सुद्धा गाळलं पाणी तरी चालेल. आता इथे मी पुरणपोळीला जी लागते ह्याच्यानेच मी आता पुरण करणार आहे. तीच चाळण घेऊन त्याच्यामध्ये एका पातेला घेतलेला आहे, त्याच्यामध्ये वाडग्यावरती पातेल्यावरती तुम्ही ही चाळण ठेवायची आहे आणि त्यामध्ये ही जी डाळ आपण शिजवलेली आहे ना ती डाळ सर्व ओतून घ्यायची आहे, म्हणजे त्यातनं पाणी सर्व निघून जाईल आणि ती थोडी गार होईल. आता इथे खालचं जो पाणी आहे ना तो फुकट न घालवता तुम्ही कटाची आमटी सुंदर अशी बनवू शकता. पण आज आपण पाहणार आहोत पुरणपोळीचीच रेसिपी. तर इथे माझी डाळ व्यवस्थित अशी गाळून घेतले. जो पातेला मी वापरला होता डाळ शिजवायला तोच पातेला गॅसवर ठेवला आहे आणि डाळ म्हणजे गॅसची फ्लेम कमीच ठेवलेली आहे. डाळ जी आहे चणा डाळ, ती हरभऱ्याची डाळ काय तुम्ही जे म्हणत असाल ती त्या पातेल्यात ओतले आणि इथे मी गूळ घेतले अर्धा किलो. छान असं पिवळ्या रंगाचं घ्यायचं आहे बघून, काळपट वगैरे घ्यायची नाही, नाहीतर मग काळपट घेतलं ना तर पुरणपोळीचा पुरणाचा रंग जो असतो ना तो काळा येतो. त्यामुळे तुम्ही इथे गूळ घेताना व्यवस्थित अशी छान पिवळसर दिसणारा गूळ घ्यायचा. इथे पहा मी अर्धा किलो गूळ घेतलेला आहे, प्लस साखर घेतलेली आहे 2 ते 3 चमचे. तुम्हाला आवडत असेल गूळ जास्त तर तुम्ही जास्तसुद्धा साखर घेऊ शकता. मग गुळाचं अर्धा किलोला अर्धा किलो कमी करून थोडंसं प्रमाण कमी जास्त करू शकता.
तर आता हे पूर्ण छानपैकी अशी मिक्स करून घ्यायची. साखर घेतल्यामुळे काय होतं, खूप अशी छान टेक्स्चर पण येतो पुरणाला आणि चव असते ना ती आपली बर्फी कशी लागते त्याप्रमाणे लागते. आणि ही माझी साठवणीची वेलची. तर साठवणीच्या वेलचीचं तुम्हाला रेसिपी मी अपलोड केलेली आहे, तुम्ही पाहिली आहे का? पाहिली नसेल तर नक्की जाऊन तिथे पहा, त्याची लिंकसुद्धा मी देणार आहे डिस्क्रिप्शनमध्ये. मी दरवर्षी अशीच साठवून ठेवते. तर एक चमचा टाकलेली आहे वेलची आणि ही जायफळ पूड. जायफळ पूड टाकल्यामुळे काय होतं, अगदी चिमूटभर टाकायची आहे, त्याच्याने आपल्या शरीराला जे म्हणजे कशी चणा डाळ पचायला खूप जड जाते, त्यामुळे बाधू शकते, जुलाब लागू शकतात काही वेळा जास्त खाल्ली गेली तर पुरणपोळी. मग त्याच्यामध्ये थोडीशी जायफळ जास्त टाकायची नाही, नाहीतर खूप वास येतो, थोडीशीच टाकायची. त्याच्याने आपल्याला म्हणजे पचनक्रियासुद्धा सुधारते. आपल्याला जर बाळाला शी लागली असेल तर आपण जायफळ देतो, त्याप्रमाणे जायफळ पोटासाठी खूप सुंदर आहे, म्हणजे पचनशक्ती वाढवते, पचन व्यवस्थित करून घेते. त्यामुळे आता इथे डाळ मी चांगली मिक्स करून घेतलेली आहे. ही अजून तुम्हाला पानसळ वाटते, पण आपली डाळ अगदीच मॅश झालेली नाही आहे, त्यामुळे अजून तिला अगदी 2-3 मिनटं तरी आपण चांगली अशी फिरवून पाणी पूर्ण सुकून घ्यायचं आहे त्यातलं. हे आत्ता जरी आपल्याला पातळ वाटत असेल तरी ती शेवटला जेव्हा होईल ती चांगली घट्टच होणार आहे. इथे आता आपण अजून 2-3 मिनटं चांगली अशी शिजवून घ्यायची आहे. पुरणपोळी खाताना कशी लुसलुशीत लागली पाहिजे आणि पुरणसुद्धा गोड, एकदम पचकट नाही, एकदम गोड नाही, खाताना असं चव जी आहे. आणि पुरणपोळीतलं पुरण असू ना ते खूप भरलं गेलं तर पुरणपोळी अप्रतिम लागते आणि त्याच्यावर तुपाची धार. तर आज आपण तशाच प्रकारची बनवत आहोत. आता इथे पहा डाळ अशी छानपैकी शिजून घेतली आणि मी ह्या चाळणीच्या साहाय्याने त्याच्यामध्ये म्हणजे टाकून घेतली डाळ आणि अशी वाटी किंवा ग्लाससुद्धा घेऊ शकता तुम्ही आणि छानपैकी अशी डाळ ही मॅश करून घ्यायची आहे. पुरण असं सरसरीत व्हायला पाहिजे, हातात ना सटकायला हवं, असं हाताला चिटकून राहता कामा नये. मग आपली पुरणपोळीचं पुरण जे आहे ते अगदीच म्हणजे तुम्ही पुरणात भरलं, पोळीमध्ये भरलं म्हणजे जे पीठ असतं मैदा म्हणा किंवा तुम्ही जर का कणकीचं पीठ घेत असाल तर ते पूर्ण असे कडेकडेपर्यंत ते पुरण पसरलं जातं. आता इथे पहा मी सगळं करून घेतलेलं आहे. पुरण किती सुक्कं छान झालेलं आहे, त्यामुळे डाळीमध्ये पाणी न ठेवता व्यवस्थित ती शिजून घ्या. आणि इतकं माझं पुरण अर्धा किलोमध्ये झालेलं आहे आणि सुक्कं एकदम झालेलं आहे. आता हे पुरण बाजूला ठेवूया झाकण लावून आणि आता तयारी करूया पुरणपोळीसाठी लागणारं पीठ. पीठ म्हणजे मी मैदा घेत आहे. अर्धा किलो चणा डाळीला, अर्धा किलो गुळाला अर्धा किलोच मैदा लागतो.
तर तो व्यवस्थित चाळून घ्यायचा. मी हा बेकरीतनं आणतो, दुकानात पण मिळतो, पण पुरणपोळीला जर बेकरीतलं जर मैदा वापरला ना तर पुरणपोळी खूप सॉफ्ट आणि खुसखुशीत अशी होते. तर आता चाळून व्यवस्थित घेतले, हळद टाकलेली आहे छोटा चमचा एक आणि चवीपुरतं मीठ. त्याच्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग आपण त्यामध्ये टाकणार आहोत तेल. तेल फक्त पुरणपोळीला खूप सुंदर अशा पद्धतीने भरपूर टाकायचं, म्हणजे पुरणपोळी एकदम खुसखुशीत होते. आता इथे 6 पळ्या म्हणजे छोट्या पळ्या 6 मी त्यामध्ये टाकून घेत आहे. गारच घ्यायची, काहीही गरम करण्याची गरज नाही. तुम्ही छान असे पुरणपोळीचं पीठ मळून घेतलं तर तुमची पुरणपोळी कधीही तुटणार नाही किंवा चिकटणार सुद्धा नाही. व्यवस्थित तुम्ही सांगितल्याप्रमाणे ट्रिक वापरा, म्हणजे पुरणपोळी तुमची नक्की छान होईल. तर आता मी ह्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर हा पीठ परत एकदा त्या तेलामध्ये पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं, हळद, मीठ आणि तेल. त्यानंतर थोडं थोडं करून पाणी ओतायचं. एकदम ओतलं तर तुमचं पीठ पातळ होऊ शकतो, म्हणजे मैदा पातळ होऊ शकतो. आपल्या घरात अवेलेबल नसेल तर प्रॉब्लेम येतो, त्यामुळे. आणि आपल्याला अर्धा किलोला अर्धा किलोच हवे म्हटल्यानंतर जर व्यवस्थित तुम्ही थोडं थोडं करत करत भिजत घेतलात, आपली चपातीचं पीठ कसं भिजवतो तसंच हळूहळू चपातीच्या पिठासारखंच याला पाणी थोडं थोडं करून भिजवून घ्यायचं आहे, लागेल तितकं हाताला लावून. त्यानंतर इथे पीठ आता मळून घेतलेलं आहे, त्यामध्ये टाकणार आहोत आता आपण तेल. तेल मळून झाल्यानंतर ते चिकटायला लागतं हाताला, मग आपण ह्याच्यामध्ये 3 ते 4 पळ्या परत आपण तेल टाकणार आहोत आणि मळून घेणार आहोत गोळा. गोळा एकदा झालं तयार की ते हाताला चिकटत नाही. आत्ता जरी आपल्याला असं वाटत असेल ते खूप हाताला चिकटते, पण नेहमी पुरणपोळीचं पुरण सुकं हवं आणि पुरणपोळीचं पीठ नरम हवं. जर का पुरणपोळीचं पीठ कडक आणि पुरणपोळीचं पुरण पातळ असेल तर पुरणपोळी व्यवस्थित होत नाही. पुरण काढून झाल्यानंतर अर्धा तास तरी त्याला व्यवस्थित झाकून ठेवायचं. पीठ भिजून झाल्यानंतर, सॉरी, जो आपण पीठ भिजवतो, मैदा भिजवतो, तो अर्धा तास झाकून घ्यायचा आहे. आणि आत्ता करायला घ्यायच्यात पुरणपोळी. मी इथे घेतलेला आहे बटर पेपर. बटर पेपर तुम्ही कुठल्याही स्टेशनरीच्या दुकानामध्ये गेलात तर तिथे सांगितल्यानंतर तुम्हाला नक्की मिळेल. पण ह्या बटर पेपरचा इतका फायदा आहे की तुमची पुरणपोळी अजिबात तुटणार नाही. इथे मी एक गोळा घेतलेला आहे मैद्याचा आणि त्यामध्ये भरपूर सारं असं पुरण घेतलं. ते पुरण पण त्या वाटीमध्ये वाटीसारखं केलं आणि त्याच्यामध्ये भरून घेतलं आणि खालनं हाताला लावलं पीठ म्हणजे मैदा, म्हणजे ते चिकटणार नाही. आणि असं गोल करत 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 एकदम गोल मोदक जसं करतो त्याप्रमाणे करायचं आणि अशा प्रकारे ते पूर्ण पॅक करून घ्यायचं. आणि असेच आपण 4-5 करून घेतलेले आहेत पुरण पोळ्यांच्या गोळ्या.
आणि हाताला घ्यायचं आहे लाटायला. हा बटर पेपर असल्यामुळे पुरणपोळी अजिबात चिकटणार नाही तुमची. आणि पेपर आपण जर वर्तमानपत्र जर घेतला तर त्याचे जे नावं लिहिलेली असतात मग त्याचं केमिकलयुक्त ते असतं, त्यामुळे ते पण शरीरासाठी चांगलं नाही. मग तुम्ही जर बटर पेपर घेतलात ना तर ते खूप छान असं लाटता पण पुरणपोळी व्यवस्थित येते आणि पोटातसुद्धा केमिकल वगैरे जात नाही. आता इथे तुम्हाला पाहायला मिळेल पुरणपोळी किती छान झाली बघा, केवढी मोठी होते पुरणपोळी आणि चिकटत पण नाही. आता तुम्हाला पाहायला मिळेल इथे बघा, काढताना मी तुम्हाला दिसत आहे पुरणपोळी काढल्यानंतर सुद्धा चिकटलेली नाही, अशी हातावर सहजगत्या आणि किती पातळ आहे, माझा हात तुम्हाला उलटं दिसत असेल. टाकतांची ट्रिक आहे, ह्या हातावर घेतल्यानंतर वरची साईड म्हणजे जी खालची साईड असते ती वरती राहायला हवी आणि वरची साईड आहे ती खाली जायला हवी. त्याप्रमाणे इथं पुरणपोळीचं तव्यावर टाकलेलं आहे. तवा स्लो मीडियम हीटवरतीच ठेवायचा आहे, फास्ट करायचा नाही. एकदा ती पुरणपोळी खालना शेकली की वरती बुडबुडे यायला सुरुवात होतात. असे बुडबुड बुडबुड म्हणजे दिसायला लागले फुग्यासारखे की ती उलटून घ्यायची आणि मस्तपैकी अशी तुपाची धार, त्याच्यावर साजूक तुपाची धार, त्या साजूक तुपाची रेसिपीसुद्धा घरच्या घरी 2 मिनिटात कशी करायची ती तुम्हाला देणार आहे पण पुढच्या व्हिडिओमध्ये. तर आता आपण ह्याच्यावर साजूक तूप टाकलेलं आणि पहा किती छान अशी पुरणपोळी फुगली आहे, एकदम सुंदर. आणि त्याचं पुरण पूर्ण असं सगळीकडे पसरल्यामुळे तो पुरण कुठेही अशी चपटी जाऊन बसलेली नाही, सगळीकडनं पुरणपोळी छान अशी फुगलेली आहे. ही आपली पुरणपोळी झालेली आहे तयार. पण एकीकडे दुसरी पुरणपोळीसुद्धा मी केली, तीसुद्धा इतकी टम्म अशी भरलेली आणि टम्म अशी फुगलेली पुरणपोळी बघूनच असं वाटतं ना खावं, तशा प्रकारे ह्या पुरणपोळ्या मी सगळ्या करून ठेवलेल्या आहेत. होळीसाठी आपण करायच्या आहेत अशाच पद्धतीने. आणि तुम्ही जरी बॅचलर असाल तरी तुम्हाला ही रेसिपी जर पाहिली ना तरी तुम्ही करू शकाल अशी पुरणपोळीची रेसिपी आहे. तुम्ही नुसती पुरणपोळी फक्त ह्या ज्या मी सांगितलेल्या स्टेप आहेत तितक्याच फक्त जर तुम्ही व्यवस्थित केल्यात तर तुमची पुरणपोळी फुटणारसुद्धा नाही, चपटीसुद्धा होणार नाही आणि पातळ आणि पूर्ण भरलेली अशी पुरणपोळीने. आणि पुरणपोळीची प्रमाणशीर घ्या म्हणजे त्याचं प्रमाणाप्रमाणे गोडीसुद्धा व्यवस्थित पोटालासुद्धा बाधणार नाही आणि अगदी जशी बर्फी लागते त्याप्रमाणे पुरणपोळीचं पुरणसुद्धा लागेल. तर तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी आजची? आवडल्यास प्लीज सबस्क्राईब.